आज हिवाळी अधिवेशनचा तिसरा दिवस असून आज पण विरोधी पक्षाचे जेवढे आमदार आहेत ते परभणी बीडच्या दौऱ्यावर गेलेत. झालेल्या हत्याकांडाबाबत ते तिथं दौरा करून तिथले काय परिस्थिती ते बघणं आणि ज्याच्या हत्या झाले त्याच्या सर्व लोकांना भेटून तिथले परिस्थिती जाणून घेणे हे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आज तिसऱ्या दिवशी अजितदादा दोन दिवस हिवाळी अधिवेशनमध्ये उपस्थित नव्हते, आज ते आलेत आणि राष्ट्रवादीचे जेवढे पदाधिकारी आहेत ते स्वतः बोलले की आज अजितदादा हिवाळी अधिवेशनमध्ये येणार आहेत. आज विधान परिषदमध्ये जे बैठक होणार आहेत, जेवढे आमदार आहेत विरोधी पक्षचे, एकही विधान परिषदमध्ये राहणार नाही, फक्त सत्ता पक्ष जे आहे. काल शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हे येऊन मुख्यमंत्री यांना भेटून गेले. या गुपित काय आहे, काल आदित्य ठाकरेंना विचारण्यात आलं होतं, पण आदित्य ठाकरेंनी काय म्हटलं, हे प्रोटोकॉल आहे, प्रोटोकॉलच्या अनुसार आम्ही देवेंद्र फडणवीसला भेटायला आलो. दुसरी गोष्ट, त्यानंतर आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे हे सर्व जाऊन मिलिंद नार्वेकर जे अध्यक्ष आहे विधानसभाचे त्यांना जाऊन भेटले. आज राम शिंदे यांची सभापतीपदी निवड होण्याची शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीला मुख्यमंत्री गृह विभाग आणि हे जे महसूल विभाग आहेत हे यांच्या हाती येणार आहेत. अजितदादांना जे भेटणार आहेत ते पी डब्ल्यू डी, वित्त आणि महिला बाल विकास हे संभावना त्यांना भेटण्यात आलेली आहे. आणि एकनाथ शिंदेंना त्यांना जे नगर विकास आहेत ते त्यांना भेटणार आहेत. आज संभवता सर्व मंत्रींना त्यांचे खाते वाटप करणार येणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, विधान परिषदमध्ये आज काही गदारोळ होण्याची शक्यता नाही, कारण का महायुतीचे जेवढे आमदार आहेत ते सर्व परभणी बीड दौऱ्यावर गेलेले आहेत. नागपूरवरून news twenty four marathi, नागपूरवरून चंद्रभान विश्वनाथ मोर्या.